भाऊ, आजच्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आला? काय संदर्भात बैठकीत?
बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही फरकाने आमचा पराभव झाला आणि त्याच्यानंतर आज आमची जिल्ह्यातल्या प्रमुख लोकांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते बुलढाणा लोकसभा मतदारसंघातल्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं उमेदवार उभे करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला. त्यामध्ये बुलढाणा मतदारसंघ, चिखली मतदारसंघ, सिंदखेड राजा, मेहकर, खामगाव आणि जळगाव जामोद या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारे असे 6 उमेदवार आम्ही स्वतंत्रपणानं उभे करणार आहोत. आणि लवकरच 13-14 तारखेला पुण्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक कार्यकारिणी त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रात कुठे कुठे निवडणुका लढवायच्या याचा निर्णय त्या ठिकाणी होईल आणि कार्यकारिणीमध्ये राज्य पातळीवरचा निर्णय आमचा होईल.
विधानसभेमध्ये तिसऱ्या आघाडीचा रणशिंग फुकला आहे का असं?
नाही, अजून कुठल्या आघाडीत जायचं का तिसऱ्या आघाडीत जायचं का दुसऱ्या आघाडीत जायचं असं काही निर्णय झालेला नाही आहे. स्वतंत्रपणानं आम्ही उद्यापासून तयारीला लागलेलो आहे.
तुम्हाला महाविकास आघाडी आणि महायुतीकडून काही बोलवणं आलेलं आहे?
नाही, आम्हाला कुणाकडून अजून काही निमंत्रण नाही. आम्ही स्वतंत्रपणानं या निवडणुकीच्या मैदानात उमेदवार उभे करणार आहोत. आम्हाला शेतकऱ्यांची ताकद या सगळ्या प्रस्तावित पक्षांना दाखवून द्यायची आहे.
जर निमंत्रण आलं तर?
अजून काही निमंत्रणाच्या संदर्भात काहीच विचार केलेला नाही. आम्हाला शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून ह्या निवडणुका झाल्या पाहिजे विधानसभेच्या. म्हणून शेतकऱ्यांना हे जे लोक फाट्यावर मारतायत, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतला नाही, शेतीला मजबूत कंपाऊंड नाही, जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विधानसभेच्या निवडणुका केंद्रित झाल्या पाहिजे, याच्यासाठी शेतकऱ्यांना घेऊन आम्ही या निवडणुकांमध्ये उतरणार आहोत.